नेवासा तालुक्यामध्ये सोमवारी सायंकाळी 7:30 ते 8 वाजल्यापासून पावसाला सुरुवात झाली. पाऊस रात्रभर कोसळत असल्यामुळे सलाबतपूर गावामध्ये पाणी शिरल्यामुळे सलाबतपूर, शिरसगाव, वरखेड, रामडोह आदी गावांना जोडलेल्या सलाबतपूरवरील दोन्ही पूल पूर्णतः पाण्याखाली गेल्यामुळे गिडेगाव, शिरसगाव, वरखेड, गोपाळपूर, दहिगाव येथे ये जा करणाऱ्या नागरिकांना अतोनात हाल सहन करावे लागले. त्यामुळे या दोन्ही पुलांची उंची वाढवून घेणं भविष्यामध्ये काळाची गरज बनली आहे. या पुलाची समस्या दरवर्षी पावसाळ्यामध्ये भेडसावत असते. अनेक वेळा वारंवार नागरिकांनी देखील पुलाची उंची वाढवण्यासाठी बांधकाम विभागाकडे वेळोवेळी मागणी केली, मात्र सदर बांधकाम विभागाने याकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळे बांधकाम विभाग कोणत्या दुर्घटनेची वाट बघतंय असा सवाल सर्वसामान्य नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. त्यामुळे अशा पुलाचा असून खोळंबा नसून पंचायत अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. परंतु या दोन्ही पुलावरती मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचं पाणी साचल्यामुळे नागरिकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. सध्याच्या काळात मोदी सरकारच्या वतीनं वयोश्री योजना, लाडकी बहीण योजना आदी योजनांची कामं चालू आहेत. परंतु या पावसामुळे सलाबतपूर गावातील सेतू कार्यालयामध्ये साचलेल्या पाण्यामुळे हे काम होत नसल्यामुळे महिला वर्गामध्ये मोठी नाराजी पाहावयास मिळत आहे. सरकारने लवकरात लवकर सेतू कार्यालय सुधारून घ्यावे अशी मागणी महिला वर्गाकडून केली जात आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.